मी एक तुम्हाला देवीचा जोगवा म्हणलं की देवीचा आहे आणि त्याच्यात बोध आहे सगळा, काय नुसतं हो. आज पौर्णिमा आहे म्हणून म्हणलं दाखवा म्हणून, कारण सगळ्याला सगळं पाठ आहे. आज काही कोणाला पाठ नाही असं म्हणायचं हे नाही, पण कोणाला म्हणता येते कोणाला नाही, कसं काय असे असतं ना कसं काय. त्याप्रमाणे एक देवीचा जोगवा म्हणून नाथाचा आहे तो जोगवा, माझा नाही, नाथाने केलेला आहे जोगवा. ह्या ठिकाणी म्हणायला लागले. अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुरमर्दना लागुनी, त्रिविध तापाची करावया झाडणी, भक्ता लागे तू लागे तू पावसी निरवाणी. आईचा जोगवा जोगवा मागेल, आईचा जोगवा जोगवा मागेल. द्वैत सारोनी माळ मी घालीन, हाती बोधाचा झेंडा मी घेईन, भेदरहित रहित वारीशी जाईल. आईचा जोगवा जोगवा मागेल, आईचा जोगवा जोगवा मागे. आता साजने झाले मिनी संग, विकल्प नवऱ्याचा सोडियला संग, काम क्रोध हे जोडियले मांग, केला मोकळा मोकळा मार्ग सुरंग. आईचा जोगवा जोगवा मागेल, आईचा जोगवा जोगवा मागेल. आता साजने झाले मिनी संग, विकल्प नवऱ्याचा सोडियला संग, काम क्रोध हे जोडियले मांग, केला मोकळा मोकळा मार्ग सुरंग. आईचा जोगवा जोगवा मागेल, आईचा जोगवा जोगवा मागेल. पूर्ण बोधाची घेई नवविध भक्तीच्या भक्तीच्या नवरात्रा, करुणी पोटी हे मागेन ज्ञानपुत्रा, धरुणी सद्भावे अंतरीच्या मित्रा, दंभव सासरा सासरा सांडीन कुपात्रा. आईचा जोगवा जोगवा मागेल, आईचा जोगवा जोगवा मागेल. आयसा जोगवा मागून ठेविला, जाऊनी महाद्वारी नवस फेडिला, एका जनार्दने एकपण देखिला, जन्म मरणाचा मरणाचा फेरा चुकविला. आईचा जोगवा जोगवा मागेल, आईचा जोगवा जोगवा मागेल, आईचा जोगवा जोगवा मागेल. बोल भवानी की जय.